दूरध्वनीवरून आहेत. विनोद तावडे सर, खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन तुमचं आज कॅबिनेटनं जो निर्णय पास केला त्याबद्दल. तावडे साहेब, आवाज पोहोचतोय माझा? विनोद तावडे यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क करू. केंद्रीय सांस्कृतिक मंत्री Ashvini Vaishnav यांनी या संदर्भात माहिती देताना नेमकं काय म्हटलंय बघूयात.
आज बहुत बड़ा फैसला लिया गया है. पांच लैंग्वेजेस को क्लासिकल लैंग्वेजेस के लिए अप्रूव किया गया है. Five languages Marathi, Pali, Prakrit, Assamese और बंगाली, इन पांच लैंग्वेजेस को क्लासिकल लैंग्वेजेस का दर्जा दिया गया है.
तर केंद्रीय मंत्र्यांनी या संदर्भात, AshwiniVaishnav यांनी या संदर्भात माहिती दिली आणि मराठी भाषेसह ज्या अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे त्या भाषांच्या संदर्भात सुद्धा AshwiniVaishnav यांनी माहिती दिली. महाराष्ट्रासाठी आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, गेल्या दशकभरापासून ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती, गेल्या दशकभरापासून जी मागणी केली जात होती ती मागणी आज केंद्रीय मंत्रालयानं, केंद्राच्या कॅबिनेटनं मंजूर केलेली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची मागणी, त्या संदर्भातला केंद्रीय कॅबिनेटनं प्रस्ताव मंजूर केलाय. रामराजे शिंदे आपले दिल्लीतील प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत याच प्रस्तावासंदर्भातली आणखीन माहिती देण्यासाठी. रामराजे.
बिलकुल, कारण जुलै महिन्यामध्ये दोन हजार तेरा मध्ये रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती आणि पाचशे पानांचा रिपोर्ट जो आहे तो देण्यात आला होता आणि सखोल अभ्यास करण्यात आला होता. त्यानंतर हा अहवाल देण्यात आला होता आणि हा अहवाल दिल्यानंतर अपेक्षा होती की लगेच केंद्र सरकार निर्णय घेऊ शकतो, परंतु तसं घडलं नाही, कारण सरकार बदललं आणि साधारणतः आता चौदा ते पंधरा वर्ष होत आहेत हा अहवाल दिल्यानंतर आणि आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे कविता काय की निर्णय झालेला आहे, परंतु निर्णयाचा आता हा फायदा काय होणार आहे?
हम्म
मराठी भाषेला अभिजात भाषा दिल्यानंतर नेमका काय फायदा होणार आहे? तर मराठीचा अभ्यास आणि संशोधन याचा संग्रह आता इथून पुढे होऊ शकणार आहे आणि देशभरामध्ये साडेचारशे विद्यापीठामध्ये मराठी भाषा शिकवण्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. मी दिल्लीमध्ये असतो, त्यामुळे दिल्लीतली एक अडचण सांगतो.
हम्म
यावेळेस जेएनयू मध्ये आपल्याला मराठी भाषेचा अध्यासन सुरू करायचं होतं, अनेक वर्षापासून ते प्रयत्न झाले, परंतु जेएनयू न परवानगी मिळाली नव्हती, कारण त्याचा संपूर्ण खर्च विद्यापीठ कसं करणार असा प्रश्न निर्माण झाला होता.
हो हो
आणि त्यामुळं आता अनेक विद्यापीठ असतील, जेएनयू असेल किंवा दिल्ली युनिव्हर्सिटी असेल किंवा इतर महत्वाच्या राज्यामध्ये सुद्धा मराठी भाषा शिकवली जाऊ शकते.
हम्म.
त्याचबरोबर केंद्र सरकारकडून याला मोठा फंड सुद्धा मिळू शकतो आणि मराठीतील जे प्राचीन ग्रंथ जे आहेत त्याचा अनुवाद सुद्धा होईल.
हम्म.
केवळ ते मराठीपुरतं मर्यादित राहणार नाहीये, तर वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याचा अनुवाद होईल आणि त्याच्यासाठी सुद्धा मोठा फंड जो आहे तो अलोकेट केला जाईल, अलोकेट केला जाईल. आणि त्याचबरोबर जी मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ग्रंथालयाची जी चळवळ आहे ती आणखीन सशक्त होऊ शकते आणि बारा हजारहून अधिक ग्रंथालय जे आहेत त्यांना संजीवनी या निमित्तानं मिळू शकते.
हम्म.
आणि जो मराठी भाषेकडे जो तरुण वर्ग आहे तर तो आकर्षित करण्यासाठी, वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आणि मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत किंवा ज्या विद्यार्थी आहेत त्यांना भरीव मदत जी आहे ती शक्य होणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं जे मराठी भाषेला दर्जा दिल्यामुळं अनेक बदल जे आहेत ते होणार आहे. सध्याची जी टेक्नॉलॉजी आहे त्याला आत्मसात करत मराठी भाषेला विश्वापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होऊ शकणार आहे. मोदी सरकारमुळे ते शक्य झालेलं आहे. आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर अडचणी खूप होत्या, अनेक अनेक आक्षेप घेण्यात आले होते, परंतु आता त्या सगळ्या गोष्टींची परिपूर्ती झालेली आहे असं म्हणावं लागेल आपल्याला.
बर बर धन्यवाद या माहितीबद्दल.